नमस्कार प्रिय व्यापारी आणि गुंतवणूकदार, तुमच्या माहिती आणि विश्लेषणात्मक सेवेसह GURU.Markets. चला कंपनीबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक निर्देशक अधिक तपशिलाने पाहू. आपण इच्छित असल्यास आपण व्हिडिओ थांबवू शकता. तुम्ही कॉर्पोरेशनचे सर्व पॅरामीटर्स अधिक तपशीलवार पाहू शकता. आम्ही कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांची तुलना करू. EPAM Systems Inc, टिकर EPAM. 17 जुलै 2025 पर्यंत वर्तमान माहिती वापरून पुनरावलोकन केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets संस्था EPAM Systems Inc उपवर्गातील आहे. सॉफ्ट डेव्हलपमेंट 13 कंपन्या विश्लेषणात भाग घेतात. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी अंतिम निर्णय पाहू. प्रश्नातील कंपनीसाठी एकूण स्कोअर 10 पैकी 7.5 गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल आहे 0.4 गुण. जर तुम्ही अगदी व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण स्टॉक मार्केटमध्ये हे पाहिले जाऊ शकते की संपूर्ण US stock मार्केटसाठी सरासरी स्कोअर 1.8 गुण आहे. 7.5 गुणांच्या विरुद्ध EPAM Systems Inc. कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे EPAM Systems Inc आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही पाहतो की गेल्या 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स EPAM Systems Inc वजा बदल दर्शविला 13.8%. 178.4% उपश्रेणीमधील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल EPAM Systems Inc $9.45 अब्ज मूल्य आहे आणि उपवर्गाचे बाजार भांडवल $219 अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे $3.64 अब्ज आहे. $13 अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. बाजार आणि बुक व्हॅल्यू शेअर्सची तुलना केल्यावर आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा EPAM Systems Inc उपवर्गात बाजार भांडवल 4.315% आहे. पुस्तक मूल्य 28.86% आहे. कंपनीच्या मार्केट शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य चांगले 1 पॉइंट. विश्लेषित संस्थेवर .146 अब्ज कर्जाची जबाबदारी आहे.
बुक कॅपिटलायझेशनसाठी आर्थिक दायित्वे कंपनीच्या भांडवलाच्या 4% आहेत. कंपनीचे आर्थिक दायित्व रेटिंग खूप चांगले 2 गुण. कंपनीचे बाजार मूल्य ते कमाईचे प्रमाण 23 आहे. 80.1च्या उपवर्गात सरासरी. उपश्रेणीमधील संस्थांच्या तुलनेत स्टॉक एक्सचेंज किंमत ते नफ्याचे गुणोत्तर रेटिंग खूप चांगले 2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $412 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी नफा $683 दशलक्ष होण्याचा अंदाज आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर 1.9 आहे. उपवर्गासाठी सरासरी 9.2 आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत बाजारभाव ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $4,860 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित महसूल 0.8 अब्ज अपेक्षित आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील महसूल निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. विक्री मार्जिन 8.5% आहे. उपवर्गात सरासरी 11.4% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिनचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार उपश्रेणीमध्ये कंपनीचा वाटा 41.532% आहे, जे बाजार भांडवल हिस्सापेक्षा 863% जास्त आहे. संस्थेच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम $154,000 आहे आणि उपश्रेणीमध्ये 1,487,000 डॉलर्स आहे. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याची रक्कम 6.7 हजार डॉलर्स आहे. 18.6 हजार डॉलर्सच्या उपवर्गासाठी सरासरी. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल $79,000 आहे.
उपश्रेणीमध्ये $162,000. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या कमाईचे मूल्यमापन पास करण्यायोग्य 0 गुण. विक्री व्यवहारांचे प्रमाण 3.3% आहे. उपवर्गासाठी सरासरी 4.6%. तांत्रिक निर्देशक 14 कंपनीसाठी 41% पातळी दर्शवते. EPAM Systems Inc. उपवर्गासाठी रसी पातळी 14 50% आहे. कंपनीचे सध्याचे स्टॉक मूल्यांकन सुमारे $167 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $213 आहे. उपलब्ध असलेल्या ऑर्डरचे टेबल पाहू. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक मूल्यमापनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या विश्लेषणाचा परिणाम म्हणून EPAM Systems Inc. मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. प्रति शेअर $166.84 वर खरेदी व्यापार उघडा. कंपनीचे मूल्यांकन आणि किमतीचा कल या वस्तुस्थितीमुळे ऑर्डर उघडली आहे. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धत वापरून केले जाते. अकिमचा निर्देशांक नफा घ्या 210.06 वर सेट केला आहे. स्टॉप लॉस 123.62 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर 16 ऑगस्ट 2025 रोजी सत्राच्या शेवटी ऑर्डर आपोआप निश्चित केली जाईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर TEAM विक्रीसाठी शिल्लक ऑर्डर असेल. बॅलेन्सिंग डीलवरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित केला गेला आहे. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो, मूलभूत किंवा संतुलित एक विरुद्ध ऑर्डर अंतिम किमतीला बंद आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे आभार. GURU.Markets.